आम्हाला काय करावं लागेल? आता हे जे रस्त्यावर ट्रक उभे आहेत, पहिला हात जोडू आणि नंतर आम्ही हात खोलू ना, पर्याय नाही.
संध्याकाळी वेळ आम्हाला तर दवाखान्यात पोचायला आणि त्याचा मृत्यू रस्त्यामध्ये झाला.
और ट्रैफिक तो यहाँ इतनी है कि नॉर्मल ट्रैफिक के बोले तो पार्किंग भी यहाँ बहुत सारी है, सामने वाले रोड पे भी बहुत ट्रैफिक रहती है, तो उसका सॉल्यूशन अभी तक निकला नहीं है.
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी चिन्मय जगताप. आज मी आहे चांदिवलीमध्ये आणि या ठिकाणी ट्रॅफिकमुळे नागरिकांचे खूप हाल होत आहेत. प्रचंड वेळ यांचा ट्रॅफिकमध्ये जातोय. याविषयीच आपण इथल्या स्थानिकांशी चर्चा करतोय, जाणून घेतोय त्यांचं या ट्रॅफिक विषयी मत काय आहे आणि याचबरोबर त्यांची मागणी काय आहे.
कोई हादसा हो जाता है फायर ब्रिगेड का, यहाँ आग लग जाती है तो ट्रैफिक यहाँ इतनी हो जाती है कि फायर ब्रिगेड वाला भी फंस जाता है ट्रैफिक में, एम्बुलेंस वाला भी फंस जाता है. यहाँ समस्या आज का नहीं, बहुत पहले से है. आज अगर ट्रैफिक में अगर यहाँ से हमको असलपा से sakinaka आना तो कम से कम आधा घंटा पौना घंटा लग जाता है. इसका कोई सॉल्यूशन अभी तक निकला नहीं है. और ट्रैफिक तो यहाँ इतनी है कि नॉर्मल ट्रैफिक के बोले तो पार्किंग भी यहाँ बहुत सारी है, सामने वाले रोड पे भी बहुत ट्रैफिक रहती है, तो उसका सॉल्यूशन अभी तक निकला नहीं है.
मरे जाने तक ही बहुत है, आधा घंटा पौना घंटा बैठना पड़ता है अपने को. इधर घाटकोपर से असल्फा से इधर sakinaka आने के लिए भी गर्दी है हम लोग को ये.
आप चलते हो रोज
हाँ, मैं रोज चलते हैं, हमारा काम ही है ऐसा ही है, डेली आना जाना रहता है.
तो चलने का प्रॉब्लम आता है क्या?
प्रॉब्लम चलने को प्रॉब्लम है, ये एक साइड से अपना कैसा भी आना तो है ना, इसलिए आ जाते हैं.
लेकिन ट्रैफिक बहुत है.
ट्रैफिक बहुत है.
अं, माझी शेजारी आहे ते पटेल, त्याला साडेचार ते पाच मध्ये ते अटॅक आला. तिला माझ्या फोन आला, मी साकीनाकाला होतो, मी गावात घेऊन तिला घाटकोपरसाठी मी निघालो, पण तिथे रिक्षा रस्त्यावर चालतच नाही, एकदम जाम. नंतर एक दोन मित्राला बोलावला मी आणि तिने रिक्षा थांबवली आणि त्याच्यामध्ये आम्हाला घाटकोपर पोहोचायला पंचेचाळीस मिनिट लागेल आणि तरी पण हवालदारची मदत घेतली तरी पण पंचेचाळीस मिनिट. तिथून रिक्षा पुढे निघतच नाही, एकदम रस्ता चोकअप. संध्याकाळी वेळ आम्हाला तर दवाखान्यात पोहोचायला आणि त्याचा मृत्यू रस्त्यामध्येच झाला. अगर ट्रॅफिक नाही भेटली होती ना तर त्याची त्याची जीव वाचला होता.
तर आमच्या चांदिवली विधानसभेमध्ये Sakinaka metro station, Khairani road, हा नाईन्टी फीट रोड, एवढी ट्रॅफिक असते ना आम्हाला की एक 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 दीड दीड तास आम्हाला लोकांना इथं उभा राहावं लागतो. ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी पण आमच्या इथे जागा नसते. लहान पोरांच्या शाळेचं वेळ वेळ आली ना सुटायची तर एवढी ट्रॅफिक होते आणि त्या पालकांना आणि त्या मुलांना एवढा त्रास होतो, पण त्याच्यावरती कुठलीच सुनवाई नाहीये.
मात्र याकडे प्रशासन लक्ष देत नाहीये का आणि कोणतीच कारवाई करत नाहीये का?
बघा, प्रशासनचा लक्ष नाही म्हणून तर हे झालेलं आहे ना. जर प्रशासनचा प्रॉपर लक्ष असता, ट्राफिक पोलीस आणि महानगरपालिका आणि खास करून जे सत्ताधारी आहेत, जर त्या लोकांनी प्रॉपर लक्ष दिलं तर हे शक्यच नाही ट्राफिक. कारण रस्त्यावरती तुम्ही इकडनं गेलात ना तर तुम्हाला गॅरेज, बाईकचे गॅरेज रस्त्यावर, रिक्षेचे गॅरेज रस्त्यावर, ट्रान्सपोर्टच्या गाड्या सगळ्या अशा आडव्या लागतात, गाडीची सर्व्हिस सेंटर सगळे रस्त्यावर होते आमच्या या रोडवर, असल्फा लिंक रोड आणि पेनिन्सुला ते मॅक्सेस पर्यंत लोकांना खूप त्रास आहे. परंतु काही सुनवाई नाही आमच्या इथे. फक्त आणि फक्त काय हिंदू मुसलमान करून लोकांचा मन भ्रमित करण्याचं काम आमच्या चांदिवली विधानसभेमध्ये चालू आहे आणि लोकांचा माइंड डायव्हर्ट करतात. पण खरंच जर तुम्ही लोकांना विचारलं ना की साकीनाकामध्ये काय प्रॉब्लेम आहे ट्रॅफिकचा, तर लोक तुम्हाला सांगतील की काय परिस्थिती आहे. एकतर सर्वात मोठा तोडगा एकच आहे की हा जो साकीनाका मेट्रो स्टेशन दिसतोय ना, त्याच्या वरून एक फ्लायओव्हर पाहिजे, जे डायरेक्ट साकीनाका सिग्नल क्रॉस करून मरोल साईडला गेला पाहिजे आणि इकडनं साकीनाका क्रॉस करून असल्फा साईडला गेला पाहिजे. ह्याच्याशिवाय काही तोडगा नाहीये. कारण बघा, सगळे हप्त्यावर चाललेलं आहे, सगळ्यांना हप्ते जात आहेत, कुणाला हे ट्रॅफिक सॉल्व्ह करण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. जर हा ब्रिज झाला आणि हे मध्ये मध्ये जे डिवायडर सोडलेले आहेत, एक गाड्यासाठी, एक हॉटेलसाठी, एक बिल्डिंगसाठी जे हप्ते घेऊन डिवायडर सोडलेले आहेत, तर गाड्या जेव्हा टर्न मारतात ना तेव्हा खूप त्रास होतो. तर माझी विनंती एकच आहे की एकतर आम्हाला फ्लायओव्हर बनवून द्यावा इथं, कारण खूप वरवरपर्यंत फ्लायओव्हर मी बघितलेले आहे. तर आता कुणी एक्सक्यूज देऊ नये की एवढा मोठा फ्लायओव्हर कसा होणार. सगळे शक्य आहे जर तुमची करण्याची इच्छाशक्ती असेल तर.
आणि तो झाला नाही तर मनसे स्टाईल काही?
नाही, शेवटी आम्हाला काय करावं लागेल, आता हे जे रस्त्यावर ट्रक उभे आहेत, पहिला हात जोडू आणि नंतर आम्ही हात खोलू ना, पर्याय नाही. लोकांसाठी आम्हाला तेही करावं लागेल, कारण जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांना काही असे हे सगळे दिसत नाही, समजलं ना. म्हणून आमच्या आमच्याकडे दुसरा काही पर्यायच नाहीये. आणि मी जनतेलाही आवाहन करतो चांदिवली विधानसभेच्या की जेव्हा आम्ही रस्त्यावर उतरू ना या ट्रॅफिकसाठी, तेव्हा आमच्या सोबत उभे राहा, बस एवढीच एक विनंती करतो.
यांचं म्हणणं इतकंच आहे, ही ट्रॅफिकची समस्या सुटली पाहिजे, प्रशासनाने काहीतरी मोठं पाऊल उचललं पाहिजे, जेणेकरून इथली ही जी ट्रॅफिकची समस्या आहे ती दूर होईल. भविष्यात लवकरच या ठिकाणची ही समस्या सुटेल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.